हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज कसं निवांत बसून व्हिडिओ करते. <clears throat> नेहमी माझी गडबड गडबड असते. काल केली आहे shopping, म्हटलं बघितली पण नव्हती, तशीच ठेवली होती. आणि अजून आता स्वच्छता मोहीम पण सुरू करायची आहे. त्याच्या आधी म्हटलं हे सगळं साहित्य लावून घ्यावं. आज हॉल सगळा क्लीन करायचं आहे, कारण आता बाप्पा लवकरच येणार आहेत. तर हे पडदे मी आणले, तुम्हाला दाखवले होते. छान आहेत, ट्रान्सपरंट आहेत, पण कार्यक्रमासाठी खूप छान आहेत. तर मला खूप आवडले. तिकडे तुम्हाला मला उघडून दाखवता नाही आले ना. हे बघा, असे मी दोन आणलेत आणि एक मधला आहे ना तो व्हाईट आणला आहे, फुल व्हाईट. हा बघा असा कॉम्बिनेशन, असं दोन ऑफ व्हाईट आणि मध्ये सेंटरला हा टाकणार आहे व्हाईट. व्हाईट मला खूप आवडतं, फक्त ते खराब होतात ना म्हणून. मग ते काय कार्यक्रमापुरते लावायचे आणि काढून ठेवायचे सणासुदीला. आणि त्याच्यानंतर काय आणलं माहिती आहे का, आता ही फुलं आणली आहेत. आता आर्टिफिशियल आहे, तुम्हाला माहिती आहे फुलांचं झाडांचं वेड आहे आम्हाला. पण आता सांगा, इथे आपण अशी ओरिजिनल फुलं वगैरे कुठे काळजी घेत बसणार, याच्यावरच समाधान मानायचं. तर फुलदाणीमध्ये लावायला आता चेंज करायचे आहेत ना. तर छान आहेत. अडीचशे रुपयाला एक ना हो, असं सांगितलं होतं त्यांनी.
हम्म.
पण आम्ही काय केलं, भरपूर सारं घेतलं आणि मग त्याचं राऊंड फिगर केलं.
अडीचशे.
हे अडीचशे अडीचशेला एक एक, हे एक अडीचशेला, हे एक अडीचशेला, म्हणजे किती झाले पाचशे. त्याच्यानंतर हे जे होते हे त्याने शंभरला दिले का हो?
कुठले?
हंड्रेड हंड्रेडला दिले.
हा, हंड्रेड.
दीडशे सांगितले होते का ह्याचे?
वन फिफ्टी सांगितलेले, हंड्रेडला दिले.
हां, हंड्रेडला दिले. असे हे ती किती बंच आणले मी, एक दोन असे तीन आणले हे, कारण हे मला ना फुलदाणीमध्ये ठेवायला, नंतर बाल्कनीमध्ये पण थोडंसं आ करायचं होतं ना. आणि ही वेल आणली आहे पूर्ण, अशी छान आहे वेल.
दादरला आयडियलच्या गल्लीमध्ये.
दादरला आयडियलच्या गल्लीमध्ये ही वे वेल आहे, अशी सोडायची फक्त. मला खूप आवडली, छान दिसते ना. हे सगळं मिळून जवळजवळ बाराशे झाले होते ना, साडेबाराशे झाले होते.
हो. हां.
मग त्याला आम्ही एक हजार, हां एक हजार पन्नास वर दिले असं, म्हणजे असं राव बार्गेनिंग केलं.
हजार.
तर अशा प्रकारे हे आणलेलं आहे फुलांचं. पडदे झाले. त्याच्यानंतर हे सगळं ना गौरीसाठी आणलं आहे. ही बैलजोडी आणली. आता गौरीचा पुढे आपण देखावा करतो, पण गावाला खूप जागा असते, खूप सारं करतात. मग मी म्हटलं ह्यावर्षी बघूया प्रयत्न करून जमतंय का, कारण जागा नाही आणि वेळ नाही. आपण कसं सगळं बघून करायचं आणि मी एकटीच असते, पण हौस आहे, साधं सोपं करायचं. हे बघा, हे जा जात्यावर दळणारी ले बाई संसार, ही तुळशी वृंदावनाला पाणी घालणारी. त्याच्यानंतर हा कलश, त्याच्यानंतर ही उखळ, हे जातं, हा सगळा संसार गौराईचा. हे सूप काही पॅकिंग काढलेलं नाही मी, नाही तर खराब होईल. आणि ह्या चिमुकल्या, हां चिमुकल्या दोन हरतालिका पण आणल्या आता पूजेला. हा पाटा वरवंटा, असा संसार जमा केलेला आहे आणि गौराईचा. आता बघूया कसं कसं करायचं. मला हे म्हणतात तू सगळा घाट घातलायस, तुला जमणार आहे का हे सगळं? म्हटलं जसं जमेल तसं. आपण काही तुलना करत बसायचं नाही, कोणी छान केलं यांनी छान, आपल्याला जसं जमेल आपल्या आनंदासाठी करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे आणलंय ते आ हे बघा, गौराईची बॉडी आणि मुखवटा. हा आम्हाला त्यांनी सगळं हे पाच हजाराला दिलं, कारण ही फायबरची बॉडी आणली. गेल्या वेळेला माझ्याकडे पी ओ पीची होती, ती खराब होते ना, म्हणजे तरी पण मी ती सात आठ वर्ष, आठ नाही दहा वर्ष टिकवली. मग ही तर काय मला वाटतं आमचं एंड होईपर्यंत जाईल असं वाटतंय. कैची कुठे, कात्री द्या ना जरा. तर त्या ती जी बॉडी होती तिला जर आता क्रॅक वगैरे गेले होते, असे हे झाले होते. ही फायबरची आहे ना ही, त्याच्यामुळे ह्या याला काही होणार नाही.
हम्म, फायबर.
ॲक्च्युली लालबागला जाण्याचं कारण खरं मेन हे, ही तर ते ओघाने झालेली खरेदी याच्यासाठी गेली होती मी, कारण आमच्या इथे कुठे मिळत नाही. गावाला होत्या पण आम्हाला वेळच नव्हता, नाहीतर गावाला इतकं छान आणि स्वस्त आणि मस्त पण असतं. पण आता काय करणार, घेईल तसे आहेत, मोठ्या आहेत छोट्या आहेत. तर मी माझी जी घरात घरगुती कशी साईज आहे आपली तेवढी आणलेली आहे. तर अशा प्रकारे हे सगळं घेऊन आले. घेईल तसे आहेत, सात हजार, आठ हजार, पाच हजार आणि पी ओ पीच्या स्वस्त आहेत त्या सहाशे सातशेला पण मिळतात. पण आता मी म्हटलं यावेळेला फायबरचीच घेऊया, म्हणजे परत आपल्याला कायमस्वरूपी होऊन जाईल. तर आपल्याला किती सांगितलेले, पाच हजार सांगितलेले ना, तर साडेचार हजाराला दिली आम्हाला ही.
नाही,
आणि हा मुखवटा साधारणपणे पाचशे रुपयाचा, सगळं पाच हजारामध्ये आलेलं आहे, पण कायमस्वरूपी झालं आता.
पाचशे रुपयाचा.
आणि गेल्यामुळे मला ते समाधान झालं की हे सगळं आलं, याच्यासाठी गेले होते मी. तर झाली आता ही shopping. तर आता स्वच्छतेच्या कामाला लागायचंय. पेपर काढायला हवा, हे हवं काढायला हवं, ह्याला आपण बेस ठेवला. तो काय म्हणाला असं करा ना, हे वाको वावत नको, असंच राहू देत ना. हा ते लाईट, ती वरची पण स्क्वेअर लाईट आणि तो स्क्वेअर, कळलं ना? हळूहळू घे, कारण आज आकाश पण मदतीला आलाय, त्याच्यामुळे आज स्वच्छतेच्या कामाचा दी एंड करायचं आहे. कारण आता गणपतीचं डेकोरेशन पण सुरू करायचं आहे आणि आमचं काही साधं सोपंच असतं, पण तरी पण करावंच लागतं ना. आणि माझ्या हॉलच्या दोन भिंती पुसायच्या राहिल्या होत्या, ते व्हाईट असल्यामुळे सगळं स्वच्छ करावं लागतं. आणि आमच्याकडे हे बाकी ही दोन मंडळी उंच आहेत आणि मीच अशी आहे की माझी उंची कमी असल्यामुळे मला ही उंचावरची कामं काही जमत नाहीत. तर आज चिरंजीव लागलेले आहेत आणि एरवी मी मिस्टरांच्या हाताखाली काम करते, आज त्याच्या हाताखाली असिस्टंट त्याची झालेली आहे. तर चाललं आहे असं. हे सण समारंभ आहेत ना, हे काय म्हणतात ना, आपण हे उत्सव सेलिब्रेट करत असतो का, तर ते आपल्याला आनंद देतात. पण मला असं म्हणायचं आहे की रोजचं जगणं पण सेलिब्रेट करता आलं पाहिजे. हां, कारण काय म्हणतात ना, आपल्या या छोट्याशा आयुष्यात रोजच्या जगण्याचा देखील उत्सव करणं आपल्याच हातात असतं. बोटात बोटात करून छोटा कपडा देऊ का तुकडा करून? <laughs> अवघड आहे हा लॅम्प पुसणं, आणि त्याला पूर्ण काढायचं तर सगळं स्क्रू वगैरे काढून करावं लागतं. त्याच्यामुळे त्याला म्हटलं मी असंच हळूहळू घे, हलक्या हाताने, एकदम नाजूक आहे ते. आता भिंती स्वच्छ करून झाला, आता पडदे चेंज करायचं चाललेलं आहे. तर आणि त्याच्यानंतर मग सोफा कवर चेंज करणार. आणलेले नवीन पडदे कधी लावते असं झालं आहे आपलं, असंच असतं, पटकन लावून बघायचं काय होतंय, कसं दिसतंय. तर चाललेलं आहे ते काम. आणि मिस्टर गेलेत बाहेर मार्केटमध्ये, तर ते येईपर्यंत म्हटलं आपण हे काम आवरावं. आज आम्ही तिघं पण लवकर उठून कामाला लागलो, कारण आजचा एकच दिवस आमच्या हातात आहे आणि आम्हाला सगळं आवरायचं होतं. आणि कसं असतं माहिती आहे का, सुखाला समोर जाताना आपण दुःखाचा विसर पडतो, एवढं तसंच आहे ते. आमच्या गाडीचा झालेला प्रॉब्लेम तो दोन दिवस झाला आणि आता विसरलो, आता पुन्हा नव्याने लागलो काय म्हणतात ना कामाला. मग हेच तर खरं जीवन आहे. आणि आयुष्याचं गणित मांडण्यासाठी ना आपल्या संस्कृतीमध्ये म्हणून तर सण उत्सव समारंभाचं सेलिब्रेशन असतं. चला हो गया क्या, चाय दे दूँ क्या?
बस, जास्त पूर्ण नको, पूर्ण नको, पूर्ण नको. हां, दुसरी आहे का?
ओ चहा रेडी आहे, आणू?
दोन आहेत का? हां, अण्णा दोन आहेत का?
चलो टी ब्रेक. चहा दिला की आमच्याकडे कामं होतात. आज सगळी फॅमिली लागलेली कामाला, पूर्ण घरदार. आणि आकाश पण उठलाय लवकर आणि सगळे कामाला लागलेले आहेत, कारण आता शेवट आहे हा एंड, कारण आता गणपती एकदमच तोंडावर आलेत. आज लास्टचा राऊंड आहे हा. हे घ्या, हा चहा घेतला की एनर्जी, आता पुढची कामं करायची. आकाश ऐक ना, आज दिवसभर काम आहे, काम झालं की पार्टी आहे तुला. संध्याकाळपर्यंत काम करायचंय, अजिबात दमायचं नाहीये. तुला हॉटेलमध्ये घेऊन जाणार.
कराडचा शिवराज ढाबा.
हो, अरे काल गर्दी होती, आम्ही तिकडे गेलो कराड.
कराडला जायचं आहे, कराडला अक्का मसुरा खायला शिवराज ढाब्यावरती.
काल मला जाम इच्छा झाली होती, पण काल काय झालं तिकडे वेटिंगच एवढं होतं. म्हटलं ना जाऊ दे, आज आपण लवकर जाऊ, दिवसभर सगळी सगळी कामं आटपून टाकू, काही शिल्लकच ठेवूया नको, आहे की नाही.
हम्म.
आता तो आला पाहिजे लाईटवाला, येणार कधी येईल ना. चल घे.
जरा थांब, आपल्याला तसं नाही खेचायचं. त्याचा टेप काढ की,
आकाशला ट्रेनिंग द्यायचं चाललं आहे हळूहळू.
टेप काढ,
घरगुती अशी छोटी मोठी कामं त्याला पण आली पाहिजेत.
टेप काढ, काढ पूर्ण टेप.
प्रत्येक वेळेला आपल्याला काय ते लगेच इलेक्ट्रिशियन, लगेच प्लंबर मिळत नाही, म्हणजे त्याच्यामुळे आता त्याला शिकवायचं चाललं आहे.
हम्म, त्याचा पिळा काढ. काय नाही, काढ पिळा.
करतो तो, येतं त्याला बरंचसं.
गोल फिरवतो कसा, फिरवायचा तसा कसा आहे बघ, पिळा मारला उलटा सुलटा त्या पद्धतीने ओपन करायचं.
आता लाईट्स ही वरची लावायची राहिली आहे, इथलं गेलेली आहे ना.
दे ग ती.
म्हणजे मी व म्हण वरचेवर सांगते की मुलांना पण व्यावसायिक शिक्षण थोडंफार तरी दिलं पाहिजे, आलं पाहिजे. घरगुती कामं करता, म्हणजे कधी कोणावर डिपेंड राहायला नको फार छोट्या छोट्या गोष्टींसाठी.
व्यवस्थित मारायचा टाईटमध्ये. असे असे धरायचे दोन जोडी. हा, आणि ती पिळवटायची पुढे हाताने.
हो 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 झाला गुड.
मधली मधली काच जरा चांगली.
बघू लागते का लाईट आता.
लावा बटन.
<laughs> बटन लावा. ऐक, नाही लागली.
अरे मागून सुरू नाही केलं. Plan fail,
Plan fail, what happen?
video close.
झालं का? बघू बघू लाईट लागते का तरी बघूया. काय केलंयस तू जुगाड आलाय का उलट्या सुलट्या वायरी जोडलं? क्या हुआ?
चालू करा,
चालू करू?
हा हा
करा चालू, करा करा.
करा बरं चालू. हा हा डन डन डन.
आ.
हे डायनिंग टेबल रिकामं केलं बाप्पांसाठी, कारण इथे त्यांची स्थापना होते ना. याच्यावर आमच्या बाप्पांचं काय विराजमान होतात ह्याच्यावर बाप्पा, ह्या टेबलवर. याला आम्ही ऑल इन वन नाव दिले, कारण तो सगळी कामं करतो, लाईट वगैरे, आमचे पंखा पण वगैरे त्याने त्यानेच लावला होता. हा नवीन लावला ना फ्लॅप, हा पहिला होता, वर होता तो खाली घेतला थोडा. आणि हा आता ह्या तिखट मिठाच्या बरण्यांसाठी करा हवा होता ना, सध्या त्याच्यात ॲडजस्ट केला होता. मग वरचेवर हाताबरोबरच ते घ्यायला बरं पडतं. हे सारखं याच्यामध्ये उघडा घ्या, नाही तर ह्याच्यापूर्वी माझ्या याच्यात होते सगळं. हे प्लास्टिक आहे ना, आता ते काचेच्या केल्यात, तर त्याच्यात आता इथे वर ठेवणार, त्या लावून घेते पहिल्या. आता इथे चहा आणि साखरेची बरणी पण खालीच घेईन आता, वर अस असतात ना ह्या, आता त्या पण खालीच यूज करेन, त्याच्यासाठी त्या मापाच्याच आणेल, त्या प्लास्टिकच्याच वापरणार. हे काचेचं त्या मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे. आणि मग इकडे सगळे ग्लास ठेवायला केलं आहे काचेचे पाण्याचं, म्हणजे वरती सारखं उघडायला नको हे सारखं, जे म्हणजे गरजेचं आहे ना हे एवढं असं करून घेतलं आहे. घर म्हटलं की काही ना काहीतरी आपण सारखं चालूच असतं, बायकांना आपल्याला चैन नाही पडत सारखं काहीतरी चेंज केल्याशिवाय, नवीन आणल्याशिवाय. ॲक्च्युली हे पण आहोंनीच बसवलं असतं, पण ड्रिल मशीन खराब झाली आहे ना आमची, त्याच्यामुळे त्याला बोलवावं लागलं.
आज सगळेच आले. आता ए सी लावणारा पण आला. कामाचा आम्ही धडाकाच लावला होता आज. म्हटलं सगळं कंप्लीट करायचं, किती वेळ झाला तरी चालेल, कारण परत तो बॉक्स ए सीचा नाही तर हॉलमध्ये पडून राहिला असता आणि मग ते सगळी अडचण झाली असते. त्याच्यामुळे आज तो लागणं गरजेचं होतं आणि खूप वेळ हे काम चाललं. दुपारचे तीन वाजले, अजून जेवले नाहीत हे लोक, कारण जेवायला घेणार तेवढ्यात ए सीवाला आला. मला भूक लागली, मी आता जेवून घेते. संध्याकाळचे सात वाजलेत, अजून ते ए सी लावणारे आहेत. दुपारी दोन वाजता आले होते, ते काहीच फिटिंग व्यवस्थित होईना झालं आहे. कसं आहे माहिती आहे का, ए सी लावल्याच्या नंतर तो जो ए सीचा जो पाईप आहे ना तो दिसला नाही पाहिजे. आणि आमचा ए सी असं पडद्याच्या म्हणजे ते पॅलमेटमध्ये वगैरे ती पाईप झाकण्यासारखं पण नाही आहे, त्याच्यामुळे ते सगळं बघायला लागतं. त्याच्यामध्ये मिस्टरांचं कसं एक पण थोडंसं पण दिसलं नाही पाहिजे, असं प्लेन दिसला पाहिजे. तर त्यासाठी ती खूप धडपड धडपड चालली आहे. तोपर्यंत माझी बाकीची पण छोटी छोटी कामं झाली, पडदे धुवून झाले, झाडांना पाणी वगैरे घालणं, नंतर छोटी छोटी साफसफाई असते ना बारीक सारीक, ते मी सगळं करून घेतलं. बरं, ते काम झाल्याशिवाय बाकीचं करता येणार, कारण परत तिथे घाण पडले, म्हणजे पुन्हा ते झाडायचं आहे. म्हणजे आज सगळा दिवस पुसण्यात आणि झाडण्यात ह्याच्यातच चाललेला आहे. आलं का हो आता? आले होत म्हणतात. <laughs> सव्वा सात झालेत, साडेसातपर्यंत होईल असं वाटतंय. झालेलं आहे. आकाशने आत्ताच रूम क्लीन केली आहे. आता चहा घ्यायचा, बाकीचं सगळं नंतर. अजून बरं पुसायचं वगैरे, बेडशीट वगैरे नंतर लावणार सगळं. सगळं झालेलं आहे. गणपतीची तयारी झाली कंप्लीट, आता फक्त डेकोरेशन राहिलेलं आहे. आणि आकाशचा ए सी पण झाला बसून. आज आले ते लोक म्हणून बरं झालं, कारण सगळे घरी होतो, नाहीतर मग बराच वेळ गेला असता. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. स्वस्त राहा, मस्त राहा. भेटूया पुन्हा असेच. Bye bye, take care.